हॅलो, नमस्कार. तुम्हाला सगळ्यांना गुड मॉर्निंग. आज आपण पटकन होणारी, म्हणजे सकाळी घाईच्या वेळेला पटकन होणारी पनीरची थोडीशी ग्रेव्हीवाली भाजी बघतोय. तर त्याच्यासाठी आता आपल्याला काय पाहिजे, मी एक मोठा कांदा घेतला आहे, हा चिरून बारीक चिरून घ्यायचा मोठा कांदा. आणि एक फोडणीसाठी मी एक चार पाच काळं मिरी, दोन लवंगा आणि थोडीशी दालचिनी असं फोडणीला म्हणजे तेलामध्ये घालणार आहे. आणि ही भाजी पटकन होते अगदी. नेहमी आपण सगळ्या मसाला, टोमॅटो हे ते सगळे मसाले घालतो आणि खूप हेवी भाजी करतो धाबा स्टाईल किंवा अशी, त्याच्यापेक्षा ही पटकन होते आणि चवीला पण खूप छान लागते. तर आता हे पनीर घेतलं आहे मी, पनीरचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहे. आणि एक तीन चार पाकळ्या लसणाच्या आणि थोडंसं आलं आणि टोमॅटो हे मी मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तर आता ही सगळी जर तयारी तुम्ही केलेली असेल तर ही भाजी पटकन होईल. आता हे बघा, हे मी खडे मसाले आहेत ते टाकते थोडेसे आणि थोडंसं जिरं टाकते. जिऱ्याने चांगला स्वाद येतो, त्यामुळे जिरं टाकते थोडंसं. हे बघा, जिरं चांगलं फुललं की मी हा हे घालते, कांदा घालते. आता जिरं चांगलं फुललेलं आहे, गरम मसालाही तडतडला आहे चांगला. आता हा मी कांदा घालते ह्याच्यामध्ये. कांदा छान बारीक चिरून घ्यायचा, म्हणजे मग त्याची ग्रेव्ही चांगली होते. आता हा कांदा छान मी गुलाबी रंगावर तळून घेते आणि त्याच्यामध्ये मी लसूण, थोडंसं आलं, लसूण अगदी तीन चार पाकळ्या घेतल्या, थोडंसं आलं आणि टोमॅटो हे वाटून ह्याच्यामध्ये मी घालणार आहे. आता कांदा चांगला गुलाबी रंगावर तळून झालेला आहे आणि त्याच्यात मी आता मीठ टाकते, म्हणजे कांदा पटकन मऊ पडेल, सॉफ्ट होतो कांदा मीठ टाकल्यावर. त्यामुळे मीठ टाकून मी परत एक दोन मिनटं त्याला परतून घेते. आता कोणाला आवडत असेल ना तर ह्याच्यामध्ये तेलाबरोबर थोडं बटर टाकलं ना तर अजून भाजी छान चविष्ट लागते. पण ज्यांना चालत असेल त्यांनी टाका बटर, नाहीतर असं रोजच्या म्हणजे भाज्या वगैरे करताना बटर जास्त खाऊ नये, तर तुम्हाला आवडत असेल तर टाका थोडंसं बटर. आता हे टोमॅटो, थोडंसं आलं आणि हे लसूण वाटलं आहे ते मी ह्याच्यामध्ये घालते आणि हा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायचं, त्याचं त्याला तेल सुटेपर्यंत. ते आपण साईड बाय साईड करू शकतो, दुसरी कामं करता करता ते परतलं जातं, त्याच्यासाठी काही वेगळा वेळ द्यावा लागत नाही. आता हे त्या कांद्यामध्ये छान परतून घेते मी.
हे बघा, आता आपला कांदा टोमॅटो हे छान परतून झाले आणि त्याचं त्याला मी हे सगळं असं बाजूला करून ठेवलं आहे, त्यामुळे मध्ये त्याचं त्याला सुटलेलं तेल आलं आहे. त्याच्यामध्ये मी एक चमचा डाळीचं पीठ घालते ह्या तेलामध्ये आणि ते छान परतून घेते. त्या ह्या डाळीचं पीठ परतून घातल्यामुळे त्याचा कच्चा कच्चेपणा जातो आणि भाजीला ना दाट व्हायला मदत होते, एकसंघ व्हायला मदत होते, अशी चोथा पाणी वाटत नाही आणि भाजी खमंग पण लागते. हे डाळीचं पीठ थोडं तुम्ही खमंग ह्याच्यात भाजून घेतलं ना की भाजी छान ग्रेव्ही त्याची छान होते. हे डाळीचं पीठ चांगलं ह्याला परतत परतत चांगलं भाजून घ्यायचं, म्हणजे मग ते खमंग लागतं आणि वास येत नाही कच्चा. हे बघा, आता हे डाळीचं पीठ छान खमंग परतून झालेलं आहे आणि ते कांद्यामध्ये छान एकजीव झालं आहे. कांद्याचं पण तुम्ही असं बघाल ना, तर असं केलं की तेल सुटायला लागलं आहे, त्यामुळे हे छान आपलं परतून झालं आहे. आता आपण ह्याच्यात मसाले टाकू. तर ह्याच्यात मी हळद टाकते अर्धा चमचा, नंतर कश्मीरी लाल मिरची टाकते रंगासाठी एक छोटा चमचा, आणि थोडीशी धणे जिऱ्याची पावडर पण टाकते मी एक छोटा चमचा, आणि आपला काळा मसाला टाकते मी ह्याच्यामध्ये. काळा मसाल्यामध्ये सगळे गरम मसाले असतात, त्यामुळे ते तो मी दोन चमचे टाकते. त्याच्यामध्ये सगळं असतं, त्यामुळे बाकीचं काही घालायची गरज नाही आहे. आता हे मसाले छान परतून घ्यायचे. थोडेसे तेलात परतून घेतलं ना की त्याचा त्याला सुगंध म्हणजे छान सुगंध येतो, असा मसाल्याचा असा मसलट वास येत नाही, त्यामुळे हे छान परतून घ्यायचे. बघा, आता मसाले छान परतून घेतलेले आहेत. आता मी ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकते. हे वाटण केलेलं मिक्सरचं पाणी आहे, तेच मी गरम करून ह्याच्यामध्ये घालते आणि छान त्याला परत कड येऊन द्यायचा आणि मग त्याच्यामध्ये पनीर टाकायचं. हे बघा, आता ह्याला छान कड आलेला आहे आणि जो मसाल्याचा वास असतो मसलट तो जातो. आता हे छान आलं, उकळी आलेली आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पनीर घालूया. आता पनीरचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतले आणि मी पनीर तळून घेत नाही, म्हणजे बरेचसे लोक आधी तेलामध्ये हे करून, कारण आमच्या इकडे खूप फ्रेश पनीर मिळतं, त्यामुळे मी हे असे छोटे छोटे तुकडे करून डायरेक्ट मी टाकते, तळून वगैरे घेत नाही. पण खूप सॉफ्ट असतं हे पनीर, त्यामुळे मी डायरेक्टच टाकते त्याच्यामध्ये भाजीमध्ये.
आता पनीर टाकल्यावर खूप असं हलवायचं, म्हणजे असं अगदी अलगद हलवायचं. आता ह्याला ह्याच्यात मी अजून थोडेसे पनीरचे तुकडे कुस्करले आहेत हाताने असे, आणि ते मी ह्याच्यात टाकते, म्हणजे अजून चव छान लागते ह्याला. आता आपण काही रोज पट घरामध्ये भाजी करताना त्याला फ्रेश क्रीम वगैरे असं वरून घालत नाही. अगदी कोणी पाहुणे येणार असतील तर आपण हे सगळं करतो, पण आता हे असंच पनीर कुस्करून टाकलं की त्याची चव छान लागते. आता ह्याला एक आपण छान कड येऊन देऊया. कड आला की आपली भाजी तयार. हे बघा, आता ह्याला छान कड आलेला आहे आणि पनीरही कुठे मोडलेलं नाही आहे, म्हणजे असं हळूच अलगद आपण ढवळायचं. आता तुम्हाला किती रस म्हणजे ग्रेव्ही पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही थोडंसं पाणी कमी जास्त करू शकता. आता भाकरीबरोबर वगैरे खायचं असेल तर एवढा रस्सा लागतो. तुम्हाला कमी हवा असेल ग्रेव्ही, थिक गे ग्रेव्ही हवी असेल तर पाणी थोडंसं कमी घाला. आता हे ऑप्शनल आहे, पण ही हे मी तुम्हाला सांगते कारण घरात लहान मूल असेल तर माझ्या नातीसाठी वगैरे मी हा थोडासा वरून टोमॅटो सॉस टाकते, त्यामुळे त्याला आंबट गोड अशी छान चव लागते. आणि ऑप्शनल आहे, तुम्हाला टाकायचं असेल तर टाका, नाही टाकलं तरी ती भाजी छानच लागते. त्यामुळे हा मी थोडासा टाक टाकते आणि छान ढवळून घेऊन त्याच्यावर आपण गार्नि गार्निशिंग करून कोथिंबीर घालू म्हणजे, आणि आपली भाजी तयार. हे बघा, आता ही आपली पनीरची भाजी तयार झालेली आहे. ह्याला मी आता गॅस बंद करून ठेवून देते. हे बघा, आता आपली ही पनीरची भाजी तयार आहे. चवीला छान लागते, तुम्ही पण करून बघा, अप्रतिम होते. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.